सुट्टीसाठी मूळगावी जाणाऱ्या पतीपत्नीच्या बाईकला डंपरने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात पत्नीचा जागीच मृत्यू झाला तर पती जखमी झाला. अपघातानंतर डंपर चालकाने तेथून पलायन केले आहे. पुणे सातारा महामार्गावर शिवरे तालुका भोरगावच्या हद्दीत आज सकाळी सव्वा नऊच्या सुमारास हा अपघात घडला. सोनाली महेश साठे वय तेवीस असे या अपघातात मृत्यू झालेल्या पत्नीचे नाव आहे, तर तिचा पती महेश बाळू साठे वय अठ्ठावीस राहणार दोघेही सध्या गजानन नगर फुरसुंगी तालुका हवेली पुणे, मूळ राहणार बांबवडे तालुका पलूस जिल्हा सांगली हा जखमी झाला आहे. या प्रकरणी महेश यांनी राजगड पोलीस ठाणे नसरापूर येथे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी धडक देऊन पसार झालेल्या डंपर चालकावर गुन्हा दाखल केला आहे. पुण्यात कामाला असणारे महेश आणि सोनाली हे दोघे आज सकाळी त्यांचे मूळ गाव बांबवडेला दुचाकी एम एच दहा डी यू पंच्याहत्तर एकोणसाठ वरून जात होते. पुणे सातारा महामार्गावर शिवरे गावच्या हद्दीत त्यांना पाठीमागून भरधाव आलेल्या डंपरने जोरात धडक दिली. यामध्ये रस्त्यावरून पडलेल्या सोनालीच्या अंगावर डंपरचे चाक गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला, तर महेश जखमी झाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.